आपल्या घरामध्ये धन लक्ष्मी असेल त्या सगळ्याची पूजा करतो, बरोबर की नाही? कारण लक्ष्मी ही सुख, शांती आणि धन याचं प्रतीक आहे. बघा, एखादा सोनार बघा, सोनाराक कधी बघितलं असतं? सोनार काय करता, जेव्हा तो सोन्याचं वजन करता ना, वजन, तर तो काय करणार, अगदी हळूच ते सोनं त्या काचपेटीमधून बाहेर काढतो आणि हवाबंद पेटीमध्ये त्याचं वजन करतो. का? कारण त्याला माहित असतं की जर का या सोन्याच्या तुकड्यावर जर का धुळीचा कण बसला की सोन्याच्या वजनामध्ये फरक पडता, मग सोनाराचे पैसे गेले. पण ह्योच नियम कोळशाच्या तराजूत नसता. का? कारण तिथे सगळा काळाच असता, बरोबर की नाही? मग असंच बघा, खरं सोनं आणि खरी लक्ष्मी, खरी धनसंपदा, खरं सौभाग्य आणि खरं सुख आणि खरं शांती म्हणजे काय, तर आपल्या घरातली स्त्री, बरोबर की नाही? आपण काय करणार, लक्ष्मी म्हणजे काय, आपण काय लक्ष्मी म्हणजे काय, आपला याकच समजतं, लक्ष्मी म्हणजे पैसो. मग लक्ष्मी पूजा मग लक्ष्मी म्हणजे त्या पैशांची फक्त पूजा करायची का, आपलं लक्ष्मी पूजन साजरा झाला. पण आता आहे का, आपल्या घरातील हिंदू स्त्री, आपली आई, आपली बहीण, आपली लेक, आपली बायको ही सोनं आहे, सोनं. आणि तिला जेवढं जपाल तेवढं कमी आहे. कारण बघा, ज्याला बाईची ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईची ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईची मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईची पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईची आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, जिजाऊचा शिवबा झाला, जिजाऊचा शिवबा झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी. सगळे वागे हस ना, हा बाकी नाही, तुम्ही धन पडू नका, कारण आज खरोखर दोन्ही बुवांका ना आमका लय धकधक होती की ना नेमकी तुम्ही येतलास की नाही, येतलास की नाही, आणि कधी नाही तर आज मी वेळेर इलोय, बुवान सांगल्यान तसा. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांसाठी म्हणून एकच सांगू इच्छिते की बघा, देव पाहिला मंदिरात, देव पाहिला मंदिरात दगडात पाषाणात, देव पाहिला मंदिरात दगडात पाषाणात, पण आज या ठिकाणी देवासारखी माणसंही लाभली आम्हा दोन्ही बुवांना या हरिभजनात, या हरिभजनात, या हरिभजनात. बघा, तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि लक्ष्मी ह्या काय सांगितले मी की ही आपल्या घरात.
आई असता, बहीण असता. आणि आता लक्ष्मीपूजनाच्याच निमित्ताने आज आम्हा दोन बुवांना या ठिकाणी डबलबारीसाठी म्हणून तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोललात, खरंच तुमचे मनपूर्वक आभार मानते. बघा काय ह्या काय म्हणतात की ह्या तकडे जाऊन इला म्हणता काय पूजेच्या वेळी तू घेते ना नाही खंय गेले ते रिक्षा चालक मालक संघटनेवाले. ह्या काय केलं माहित आहे ना, एका समाजात ती बारी तकडे नाही हॉलवर, या हॉलवर आई तो खाऊ गेला, पण ह्याका काय खाई सत्यनारायण घातलेलो ते बाबा ती देवे ती पूजा तर जाऊन बाबा नतमस्तक होऊया, जरा पाया बिया पडूया, ह्याचा ह्याका काय पडलेला नाही, ह्या खाऊ गेला. एका जरा इफेक्ट कमी करा, बोलत असेल तेव्हा इफेक्ट कमी करा आणि गात असेल तेव्हा वाढवा इफेक्ट. हॅलो हॅलो हा म्हणता. आणि खरोखर जेवणाची अतिशय उत्कृष्ट सोय होती. एवढा जेवला एवढा जेवला, जवळजवळ 8 वेळा भात खाल्ला. नुसता म्हणता घेऊन यावा घेऊन यावा घेऊन यावा, बसलेला पण बाजू म्हणला करतच काय नाही म्हणता मी खाते तर लागा व्हाया ना. हा म्हणता काय म्हणता, नुसता म्हणता सुखच चालला सुखच चालला. कसं असतं बुवा, ह्या म्हणता सुखच चालला सुखच चालला. आणि म्हणता मी बघा म्हणता खरोखर मंडळी कसं असता बुवा बुवा म्हणलं की तुमच्या डोळ्यासमोर काय येणार की ह्या म्हणणार बुवा जरा असं मस्त जरा धष्टपुष्ट आहे त्याला की बघू बघण्यासारखा की बुवा हा. पण हगडे कसा काय हाडाची काला, बाकी पुढचं बोलत नाही. पण हे कसा हे जरा असा वाईट भरल्या गत, जशी खुर्ची भरल्या गत वाटतं, म्हणजे अगदी खुर्ची पण बघा पूर्ण भरलेली, म्हणजे अगदी उठला ना तर खुर्ची सकट उठताला या. आणि माका थंय कोणा जागा नसत ना तर हय हय खुर्चीत खरोखर जागा. हा म्हणता सुखच चालला सुखच चालला, भरपूर जागा ये तू बाजूक बस ये. हा काय सुरुवात केली बुवा, हा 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 काय म्हणता बुवा, हॅलो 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 सुस्वागतम धन्यवाद. आज या ठिकाणी मी मंजुळा आहे, माझा आवाज मग त्या साऊंडवाले काय का तर जरा लाज वाटत हवी. मी बघा बारी ह्याच्याकडे होती बरोबर, मी आता काहीतरी बोललेलं आहे का विषयच येत नाही ना, बारी तुझ्याकडे तुझी तू कर ना. ह्या आपल्या बारीत पण माझे मुद्दे मांडतात, ह्या काय म्हणताला असं मारी ना या खाटकन तुझ्या.
हा? म्हणता ह्या काय म्हणताला, ह्या पण तूच सांगताला, माका कशा बोलवलं होय? हा ए मंजुळे, त्यांका सांगता माका म्हणता जरा आवाज द्या, माझं म्हणता आवाज जरा बारीक आहे. म्हणजे ह्या तर मान्य करता की त्याचा आवाज बारीक आहे, ह्या बरोबर की नाही? त्याचा आवाज म्हणा तारे का तारे. तुमका असं वाटलं असतं की बाबा बुवा भरगच दिसतं म्हणजे जो आवाज काय असतो तो. आणि काय करता, हॅलो हॅलो सुस्वागत आहे, धन्यवाद. वा, दिवाळीचा गाणं म्हटलं, गाणं एक आता दिवाळी तर साजरी करतो, मग त्याप्रमाणे मला गाणं पण असू आहे. ऐक दिवाळीचं गाणं कसं असतं बघा. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कना रांगोळी. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कना रांगोळी. फुलभाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. उजळले घरी, दारी शोभली कना रांगोळी. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कना रांगोळी. फुलभाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून येई रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून येई रास वैभवाची. चांदण्यात उतरल्या या घरे घरी, चांदण्यात उतरल्या या घरे घरी, सौख्याचा घेऊ चला भजन उदरी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, लक्षदीप हे देवळी, झाली शोभली कडा रांगोळी, लक्षदीप हे देवळी, झाली शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात शोभे सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. वाटलं की नाही की जरा असं बरा वाटलं की नाही सांगा? आ? एक झलक त्याने गाणं म्हटलं तर म्हणते. गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ. गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ. त्या भरपूर बोलला तसा आता, पण तरी पण बघा एकच सांगते, जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येतात किंवा काही अडीअडचण जर आपल्यावर काही येली किंवा घरातला कोणी व्यक्ती आजारी पडलं तर अशा वेळी एक वेळ आपल्या धावून शेजारी येणार नाही तर आपले नातेवाईक येणार नाही, बरोबर की नाही? शेजारी पण येणार नाही, नातेवाईक तर येणारच नाही, पण फक्त आणि फक्त एका फोनवर जर कोण धावत येणार असत ना तर रिक्षावालाच असतात, बरोबर की नाही? कधी सांगा, ते नेहमी तत्पर असतात की फक्त त्यांना एक फोन लावायचा का ते धावत येणार, आणि ही त्यांची तत्परता आणि त्यांची काळजी असतात, बरोबर की नाही? आणि खरोखर म्हणजे अजूनपर्यंत एखादी संघटना एवढा काम करत असेल ह्या माका वाटला नव्हता, पण 1999 पासून ह्या संघटनेची स्थापना आज जवळजवळ बुवा यांका 26 वर्ष झाली, बरोबर ना? आणि 26 वर्ष यांनी ही एकजूट अशीच कायम ठेवली आणि 2001 पासून अगदी आरोग्याच्या दृष्टीने ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका ही अजूनही कार्यरत आहे. आणि त्याचबरोबरीने आदरणीय म्हणजे आता ते कैलासवासी झाले, ते म्हणजे नितीनजी परब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिर व्हायचं, पण काय ते राहिले नाही, त्यांचं निधन झालं. आणि म्हणून त्यांची पत्नी, त्या म्हणजे आदरणीय निकिता परब यांच्या सौजन्याने आता रक्तदान शिबिर अजूनही कार्यरत आहे, अजूनही सेवा चालू आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी शाळेतला किंवा कॉलेजमधला जर एखादा कोणताही विद्यार्थी जर आजारी पडला तर एक तर त्याला दवाखान्यापर्यंत तरी नाहीतर घरपर्यंत तरी विनामूल्य घरपोच सेवा रिक्षा मालक करतात, बरोबर ना? त्यानंतर आजकाल कसा की स्त्रियांचा कॅन्सरचा आजार लय वाढत चाललो आणि अगदी सिंधुदुर्गापासून ते गोव्यापर्यंत अगदी त्या कॅन्सरची स्त्रियांसाठी खास अगदी मोफत सेवा हे रिक्षा चालक मालक संघटना करतात. मंडळी, जोरदार टाळ्या होऊन जातात त्यांच्यासाठी. खरोखर तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. बघा, म्हणूनच सांगू इच्छिते की बघा, पत्ते जरी 52 असले तरी पिसणारा एकच असतो. पत्ते जरी 52 असले तरी पिसणारा एकच असतो. एकी जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. वारं कुणाचंही असू द्या, नाद फक्त या ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेचाच असतो. या चालक मालक संघटनेचाच असतो. या संघटनेचाच असतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! बघा.